नमस्कार, मी वर्षा आणि varshascakesandartsyमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण साऊथ इंडियन पारंपरिक पद्धतीने रसम मसाला घरच्या घरी घरच्या साहित्यामध्ये कसा बनवायचा ते पाहणार आहोत. पद्धत एकदम सोपी आहे. टमाटर रसम किंवा टमाटर राईस, रसम राईस यामध्ये हा मसाला घातला जातो. या रसम मसाल्याशिवाय या पदार्थांना चवच येत नाही. तर एकदा बनवल्यानंतर हा 6 महिने मसाला टिकतो. हा मसाला 6 महिने टिकण्यासाठी काय काय गोष्टी आवश्यक आहेत ते आपण बघूयात. चला तर मग रसम मसाला बनवूयात. तर हा मसाला बनवण्यासाठी मी इथे घेतलेले आहे 2 टेबलस्पून तूर डाळ. ही तूर डाळ मी ओल्या कापडाने पुसून घेतलेली आहे. तर ती चांगली आपल्याला भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आणि एकसारखं बघा हलवल्यामुळे आता तूर डाळीचा कलर पण चांगला बदललेला आहे आणि चांगली भाजलेली आहे. तर आता आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आता त्याच पॅनमध्ये 1 टेबलस्पून आपल्याला चना डाळ घ्यायची आहे. चना डाळसुद्धा असंच मध्यम गॅसवर आपल्याला भाजून घ्यायची आहे. बघा त्याचा कलर पण चांगला बदललेला आहे आणि असा चांगला वास यायला लागला की लगेच आपल्याला एका प्लेटमध्ये त्या काढून घेऊया. आणि असं सगळं साहित्य चांगलं भाजून घेतलं की आपला हा रसम मसाला हा चांगला चविष्ट बनतो. आणि आता बघा 2 टेबलस्पून मी इथं धने घेतलेले आहेत. तर हे धनेसुद्धा आपल्याला मध्यम गॅसवर भाजायचे आहेत. चांगले असे क्रिस्पी कुरकुरीत होतात बघा धने, त्याचा कलर पण चेंज झालेला आहे. हाताने सहज दाबले तरी एकदम कुरकुरीत झालेले आहेत. तर आता आपण काढून घेऊ. आणि त्याच पॅनमध्ये आपल्याला 1 टेबलस्पून काळी मिरी घ्यायची आहेत. तर काळी मिरी जास्त आपल्याला भाजायची नाहीत, जास्त भाजले तर त्याचा जो सुगंध आहे, त्याचा जो फ्लेवर आहे तो चेंज होऊ शकतो. त्यामुळे हलकंसं आपल्याला भाजायचं आणि आता आपण काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला परत अर्धा टीस्पून मेथी घ्यायची आहेत. मेथीचं प्रमाण हे थोडंसंच कमी घ्यायचं कारण मेथी कडवट असतात, जास्त भाजायचे नाहीत, गरम करायचे आणि काढून घ्यायचे. आता आपण 4 सुक्या मिरच्या पण इथं घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा जास्त आपण भाजायचे नाहीत कारण जास्त मिरची भाजली की मसाल्याचा कलर हा काळपट होऊ शकतो. तर आता बघा त्याच पॅनमध्ये मी 10 ते 12 बेडगी मिरची पण घातलेली आहे. बेडगी मिरचीमुळे या मसाल्याला, या रसम पावडरला आपल्या कलर छान येतो. तर आता बघा चांगली मिरची गरम झालेली आहे, जास्त कलर आपल्याला बदलवायचा नाही, तर आता आपण काढून घेऊया. तर आता त्याच पॅनमध्ये आपल्याला कढीपत्तासुद्धा भाजून घ्यायचा आहे. तर बघा कढीपत्ता मी धुवून असा सुकत ठेवला होता, सुकलेला आहे. आता तो चांगला आपल्याला रोस्ट करून घ्यायचा आहे. कढीपत्तासुद्धा चांगला भाजून घ्यायचा आहे. तर आता बघा कढीपत्ता सगळा चांगला कुरकुरीत झालेला आहे आणि आता गॅस बंद करायचा आहे. आणि जे पॅन गरम आहे त्याच पॅनमध्ये इथं 2 टेबलस्पून जिरं घेतलेलं आहे मी. जिरं घातल्यानंतर इथं हाफ टीस्पून हळदी घातलेली आहे आणि पाव चमचा हिंग घेतलेला आहे. हिंग, हळद आणि जिरं आपल्याला गॅस बंद करूनच गरम करायचं आहे. इथं बघा 1 मिनिटभर असं गरम करायचं आहे आणि जास्त गरम झालं तर जिऱ्याची चव बदलते.
त्यामुळे जिरं हे असंच गरम करून घ्यायचं. आणि आता हे सगळं हे साहित्य मी काढून घेतलेलं आहे एका प्लेटमध्ये. तुम्ही इथे बघू शकताय की बघा हे सगळं साहित्य असं मी सगळं कलर चेंज होईपर्यंत, चांगला वास येईपर्यंत चांगलं भाजून घेतलेलं आहे. आणि मिरच्यासुद्धा, कढीपत्तासुद्धा, सगळं हिंग, हळद हे सगळं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता हे सगळं थंड झालेलं आहे आणि हे असं भाजून घेतल्यामुळे आपलं हे हा रसम पावडर हे 6 महिने हा मसाला आरामात टिकतो. आता हे सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि आता आपल्याला त्याची पावडर बनवायची आहे. तर आता बघा झाकण बंद करून मिक्सरवर बंद चालू बंद चालू करून पावडर बनवून घेतलेली आहे. असं हे तुम्ही बघू शकताय बघा, ही पावडर मी एका प्लेटमध्ये काढून घेतली. मसाल्याचा मस्त असं सुगंध येत आहे आणि वा काय सगळे त्याच्यामध्ये जे आहेत ना मसाले, त्याचा सगळा सुगंध हलका हलका दरवळतो आहे. एकदम फ्रेश मसाला आपला हा घरच्या घरी घरच्या साहित्यामध्ये तयार झालेला आहे. याचं सगळं साहित्य आपल्या घरामध्ये उपलब्ध असतं, त्यामुळं हा रसम मसाला आपण कधीही बनवू शकतो. रसम राईस किंवा टमाटर राईसला एक चमचा जरी हा मसाला घातला ना की त्याची चव सगळीकडे पसरते, सगळ्या घरात त्याची चव येत असते. इतका हा चवदार आणि अप्रतिम चवीचा हा रसम मसाला आपला तयार झालेला आहे. मसाला फिरवताना जास्त एकदम बारीक नाही करायचा, थोडं हलकासा जाडसरच ठेवायचा असतो. आणि हा मसाला आता तयार झाल्यानंतर एका हवाबंद काचेच्या बरणीमध्ये ठेवायचा, म्हणजे तो 6 महिने टिकतो. आपण सगळं साहित्य हे छान भाजून घेतलेलं आहे सुगंध येईपर्यंत, त्यामुळे त्याची शेल्फ लाईफ ही वाढते आणि 6 महिने या मसाल्याला काहीच होत नाही. तर हा रसम मसाला वापरून मी रसम राईस बनवणार आहे. तर तुम्हीसुद्धा हा रसम मसाला घरच्या घरी बनवा आणि काहीतरी स्पेशल असं साऊथ इंडियन पारंपरिक पद्धतीने ज्या डिश असतात त्या बनवून सगळ्यांना खाऊ घाला. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.